बघा, बघता बघता अखेर तो दिवस आलाच. मी तुम्हाला पहिल्यापासून सांगते की मॅथची तुम्ही पहिल्यापासून स्टार्टिंग पासून दहा नाही तर पाच क्वेश्चन डेलीचे सॉल्व्ह करा, अभ्यास करा. तुम्ही काही जणांचं कसं होतं बघा, आता काहींच्या मनामध्ये दोन प्रकारे शंका आहे. ठीक आहे, आता तुमचं जी आर आलेला आहे, आता इथे काही चेंज होणार नाही, थोडाफार झाला तर डेटमध्ये चेंज होईल. आज तुम्हाला तीन वाजता ते समजूनच जाणार आहे. इथे जी आर I तुम्ही बघितलं आहे, त्याबद्दलही आपण डिस्कस करणार नाही. बघा आता जी आर मध्ये काय सांगितलं बघा, महाराष्ट्र शासनाचं जी आर आहे लेखी परीक्षेबाबत, ग्राउंड बाबत नाही. आता अजून तर तुम्ही याच कन्फ्युजन मध्ये आहात की ग्राउंडची डेट चेंज होईल का, पावसामुळे ग्राउंड नंतर होईल का वगैरे, ह्याच कन्फ्युजन मध्ये तुम्ही आहात. त्यामुळे तुम्ही अभ्यासाकडे तर दुर्लक्षच केलेलं आहे. मग सर्वजण वेट करत होते की एक्झाम केव्हा असेल, ग्राउंड केव्हा असेल, लेखी केव्हा असेल, पण तुम्हाला वाटलं नव्हतं ना एवढ्या लवकर असणार आहे. हो, सर्व गोंधळात पडलेले आहे, सर्वांना टेन्शन आलेलं आहे. ठीक आहे, झाली ती गोष्ट झाली, पण आपल्याला हा चान्स सोडायचा नाही, हाच विचार करा. बघा आता तुमच्या इथे डेट दिलेली बघा, पत्रक कधीच आहे, जी आर कधीच आहे, चोवीस सहाचा आहे. ठीक आहे, चोवीस सहाचा आहे म्हणजेच कालचा जी आर आहे. बघा चोवीस सहाचा जी आर आहे. काय सांगितलंय बरं, ज्या घटकांची आता बघा ज्यांची ज्यांची मैदानी चाचणी झाली आहे त्यांच्यासाठी, ठीक आहे, आता सात तारखेपर्यंत जेवढ्यांची मैदानी चाचणी होणार आहे तेवढ्यांसाठी हा जी आर लागू होतो. ठीक आहे, तुमच्यासाठी लागू होतो. जर तुमची सात नंतर असेल तर तिथेही काही लांब नाही, लवकरच तुमची एक्झाम होणार आहे. त्यामुळे आता तुम्ही तो विचार करू नका की एक्झाम ऑगस्ट मध्ये होईल किंवा पोस्टपोन होईल का, काय होईल का, हा काहीच विचार करू नका. फक्त आता हंड्रेड पर्सेंट द्यायची तुमची वेळ आलेली आहे. ठीक आहे, कारण आपल्याला बघा तुमची ग्राउंड चांगलं झालेलं असेल, कसं असतं बघा, काही काहींचं असं असतं ग्राउंड झाल्याशिवाय मी थेरीला हातच लावणार नाही, माझं ग्राउंड क्लिअर होतं की नाही, मी कशा आतापासून नाही करणार, माझं एकदा ग्राउंड क्लिअर होते मग मी अभ्यासाला लागेल, असेही काहींच्या मनात असतं. पण आता जे झालं ते झालं. ठीक आहे, तुम्ही अभ्यास केलेला असेल तर रिव्हिजन द्यायची वेळ आलेली आहे आणि अभ्यास केलेला नसेल तर चांगला अभ्यास करून आत्ताच्या आत्ताच रिव्हिजन द्यायची वेळ आली असेल हे आलेले आहे. ठीक आहे, बघा मी तुमची थेरी घ्यायला सुरुवात केली होती, पण तुम्हाला थेरीमध्ये तर इंटरेस्टच नाही, तुम्हाला फक्त क्वेश्चन आन्सर क्वेश्चन आन्सर. ठीक आहे, तशाही पद्धतीने मी घ्यायला तयार आहे. ठीक आहे, बघा पण आपल्याला कमी टाइममध्ये आता जास्तीत जास्त अभ्यास करायचा, त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त लेक्चर बघण्याचा आणि जास्त वेळ काढण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, जर मी जर मी तुमच्यासाठी हंड्रेड पर्सेंट द्यायला तयार आहे तर तुम्हालाही हंड्रेड पर्सेंट द्यावा लागणार आहे. ठीक आहे, राहिले कमी दिवस, दहा पंधरा दिवस असले तरीही त्या दहा पंधरा दिवसामध्ये तुम्ही कसे पास होणार याकडे मी लक्ष देणार आहे. ठीक आहे, जास्तीत जास्त मार्क्स तुम्हाला कसे पडतील, तुमच्याकडून कसा अभ्यास करून घ्यायचा, मी हंड्रेड पर्सेंट द्यायला तयार आहे, तुम्हालाही हंड्रेड पर्सेंट माझ्यासोबत द्यायचं आहे. ठीक आहे, म्हणजेच तुम्हाला मी जे काही क्वेश्चन सांगणार आहे ते सॉल्व्ह करायचे, फास्टली सॉल्व्ह करायचे, कॅल्क्युलेशन करायचं, जे काही मी रोजच्या लेक्चरमध्ये सांगेल ते रिव्हिजन जरी सांगितलं तरी तुम्ही रिव्हिजन करायची, होमवर्कला क्वेश्चन दिला तेही सॉल्व्ह करायचे, कारण आता आपल्याकडे टाइम कमी आहे. ठीक आहे, बघा, लाईव्ह लेक्चरला तुम्ही अटेंड करू नाही शकला तर नंतर तरी करा. बघा, तुम्ही एक जरी लेक्चर मिस केलं तरी तुमचं नुकसान होणार, एवढं लक्षात ठेवा, कारण मी सर्व महत्वाचे टॉपिक आता घेणार आहे. ठीक आहे, तुमच्याकडे कमी टाइम आहे, माझ्याकडे कमी टाइम आहे. बघा, जी आर काय सांगतो बघा, ज्या घटकांची मैदानी चाचणी समाप्त झाली आहे म्हणजे सात तारखेपर्यंत आपण गृहीत ठेवतो. ठीक आहे, घटकांमध्ये प्राधान्य पोलीस लेखी, बघा लेखी होणार आहे, कोणाची होणार आहे तर पोलीस शिपाई. ज्या गोष्टीची तुम्ही आतुरतेने वाट बघत होता ती गोष्ट आता तुमची जवळ आलेली आहे. ठीक आहे, म्हणजे सात सात दोन हजार चोवीस रोजी तुमची एक्झाम होणार आहे. त्याचबरोबर पोलीस शिपाई लेखी परीक्षा चौदा सात दोन हजार चोवीस रोजी घेण्याची महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली म्हणजेच काय यांच्या अध्यक्षतेखाली म्हणजेच काय आज पंचवीस सहा दोन हजार रोजी तीन वाजता व्हिडिओ कॉन्फरन्स होणार आहे. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला सर्व क्लिअर समजून जाणार आहे. ठीक आहे, बघा तरी खालील नमूद घटक प्रमुखांना विनंती करण्यात येते की सदर व्हिडिओ कॉन्फरन्सच्या अनुषंगाने खालील नमूद लिंकद्वारे बैठकीस उपस्थित राहत राहावे. ठीक आहे, बघा तुम्हाला मीटिंगची I D ही दिलेला आहे. ठीक आहे, ओपन कोडही दिलेला आहे. ठीक आहे, तीन वाजता तुम्हाला आज सर्व समजून जाणार आहे. ठीक आहे, आता बघा तीन वाजता समजेल तुम्हाला असं वाटतं पोस्टपोन होईल की काय होईल ते तुम्ही विचार करू नका. सात तारीख ही फिक्स ठेवा. ठीक आहे, आता बघा तुम्हाला काय करायचंय, जे काही आतापर्यंत ज्या काही चुका केला, जे काही तुम्ही स्टडी केला नाही, फक्त ग्राउंड कडे लक्ष दिलं. ठीक आहे, तुमचे अजून जर ग्राउंड झाले नसेल तर तुम्ही ग्राउंड प्लस तुम्ही आता स्टडी करा, कारण जरी तुमची सात तारखेला सातला एक्झाम नसेल, कारण सात नंतर तुमचं जर ग्राउंड असेल तर तुम्ही म्हणला आमची एक्झाम तर पुढे होणार आहे. जरी सात नंतर ग्राउंड होणार असेल पण तुमचीही एक्झाम लवकरच होईल. ठीक आहे, जास्त दिवस राहणार नाही. ठीक आहे, दहा पाच सहा दिवस सात आठ दिवस एवढंच धरून चाला, त्यामुळे आतापासूनच तुम्ही स्टडीला लागा. ठीक आहे, मी बघा मी आता तुम्हाला जास्त टाइम देणार आहे, जास्त क्वेश्चन सॉल्व्ह करून घेणार आहे, जास्त थेरी तुमच्याकडून करून घेणार आहे. ठीक आहे, जे जे काही क्वेश्चन असतील बघा, आता मराठी ग्रामर झालं, त्याचबरोबर जीकेचं झालं, बघा आता जॉग्राफी वगैरे त्यांचे मी क्वेश्चन बरोबर तुमच्याकडून स्पष्टीकरणही रट्टा मारून घेणार आहे. ठीक आहे, म्हणजे तुमच्याकडून पाठ करून घेणार आहे. ठीक आहे, तुम्ही मला सर्व आन्सर द्यायचे, जास्त जास्त क्वेश्चन आपण सॉल्व्ह करू, जेवढं आपल्याकडून होईल तेवढं आपण हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करू. फक्त तुम्हाला काय करायचं, तसेच लिंक शेअर करा, म्हणजे आपल्याला समजतं की कोणाचा किती स्टडी झाला, आपण कुठे कमी पडतोय वगैरे, आणि आपला स्पीड इतरांपेक्षा कमी आहे की जास्त हे समजतं. ठीक आहे, त्यामुळे सगळ्यांचाच फायदा होईल अशा दृष्टीने सर्वांना लिंक शेअर करा. ठीक आहे, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देते, कमेंट्स मध्येही देते. ठीक आहे, फक्त आता तुम्ही काय करायचंय, आता कसलाही विचार करू नका, जे झालं ते झालं. ठीक आहे, तुम्ही स्टडी केलेला असेल तर चांगलीच गोष्ट, नसेल केलेला तरीही चांगलीच गोष्ट म्हणूया आता. ठीक आहे, आता आपण राहिलेल्या कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त स्टडी करून चांगले मार्क्स मिळवण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, चला, कोणीही टेन्शन घ्यायचं नाही. ज्यांचं ग्राउंड बाकी आहे त्यांनी ग्राउंडचीही तयारी ठेवा आणि ही तयारी ठेवायची. ठीक आहे, तुम्हाला ग्राउंडसाठी ऑल the best आणि सात तारखेच्या एक्झामच्या स्टडीसाठी ऑल the best. ठीक आहे, सात आणि चौदा. ठीक आहे, चला आज तीन वाजता काय निर्णय होतो, परत एक जी आर येईल तुम्हाला, त्यावर तुम्हाला कन्फर्म होणार आहे. ठीक आहे, तीन वाजता जो जी आर येईल तोही मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे, कसलंही टेन्शन घ्यायचं नाही, कारण टेन्शन मध्ये किती स्टडी झालेला असेल, काही किती तुम्ही स्टडी केलेला असेल, रिव्हिजन केले असेल, पण टेन्शन मध्ये तुम्ही विसरून जाता. ठीक आहे, त्यामुळे फक्त आता अभ्यासावर कॉन्सन्ट्रेट ठेवा. ठीक आहे, इतर तुम्ही काही काम करत असाल वगैरे, तुम्ही दुसरी कसली तयारी करत असाल वगैरे, थोडंसं जास्त हंड्रेड पर्सेंट पोलीस भरतीच्या स्टडीला द्या. ठीक आहे, हंड्रेड पर्सेंट कसं देता येईल याकडे लक्ष द्या. ठीक आहे, चालेल. चला, आता काही डाऊट असेल तुम्हाला कमेंट्स मध्ये विचारू शकता. क्लासच्या बाबत काही डाऊट असेल तुम्हाला व्हॉट्सअपवर विचारू शकता. ठीक आहे, कसलाही डाऊट असेल तुम्हाला व्हॉट्सअपवर विचारू शकता किंवा तुम्ही कमेंट्स मध्ये विचारू शकता. आता आपण उद्यापासून, ठीक आहे, आज काय निर्णय होतो तो आपण बघूया. उद्यापासून आपण जास्तीत जास्त टाइम देणार आहे. ठीक आहे, जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व्ह करून घेऊ, जास्तीत जास्त तुमची तयारी करून घेणार आहे. ठीक आहे, एक्झामच्या दृष्टीने आता काय काय महत्वाचे ते सर्व टॉपिक आपण आता कव्हर करणार आहोत. ठीक आहे, त्यामुळे नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.